नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. आपणा सर्वांना धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. दिनांक अठरा ऑक्टोंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज राज्यात वारे वाहतील. तसेच आज कोकणात, मुंबई व उपनगरात, डहाणू, पालघर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. या दिलेल्या जिल्ह्यात काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी स्थानिक वातावरणानुसार थोडा वेळ मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. काही ठिकाणी ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान अंशतः ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. तसेच दिनांक वीस ते चोवीस ऑक्टोंबर दरम्यान राज्यात भाग बदलत पावसाचे प्रमाण वाढण्याची शक्यता राहील. यामध्ये एखादा दुसरा दिवस पुढे मागे होऊ शकतो. महत्त्वाचे, सध्या अरबी समुद्रात कमी दाबाचे क्षेत्र असून त्याचे जास्त दाबाच्या म्हणजे डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होऊन ते पश्चिम दक्षिण पश्चिम दिशेस सरकत सोमालिया देशाकडे जाण्याची शक्यता असून त्यामुळे पूर्वी दिलेल्या अंदाजात थोडा बदल होणार असून जे संभाव्य जिल्हे देऊन मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सांगितला होता त्यामध्ये बदल होऊन आता फक्त त्या जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. ते कोणत्या जिल्ह्यात कशा प्रकारे पाऊस पडेल ते रोजच्या पोस्टमध्ये सांगितले जाईल. तसेच पूर्वी ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात डिप्रेशन बनणार असून ते आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र या राज्यातून अरबी समुद्रात जाणार असे सांगितले होते, पण त्याच्या जाण्याच्या मार्गात बदल होण्याची शक्यता असून ते आंध्र प्रदेश व दक्षिण कर्नाटकमधून अरबी समुद्रात जाण्याची शक्यता सध्या तरी दिसत आहे. पुढे या मार्गात अजूनसुद्धा बदल होण्याची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.